Raj Thackeray यांनी पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णयावरून केंद्र सरकारला एक इशारा दिलेला आहे. मी स्वच्छ आणि सरळ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापिही खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं हिंदीकरण करण्याचे जे प्रयत्न आहेत ते आम्ही महाराष्ट्रात कधीही यशस्वी होऊ देणार नाहीत. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून देशातील इतर भाषांसारखीच फक्त आणि फक्त राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात आम्ही का म्हणून इयत्ता पहिलीपासून शिकायची? तुमचं जे काही ठरलं असेल ते सरकारी व्यवहारांपुरतंच तुम्ही मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली असून ती इतकी वर्ष देशात टिकलेली आहे. पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रात लादण्याचे प्रकार का सुरू झाले आहेत? एकंदर काय तर भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच सरकार हरताळ फासण्याचा प्रयत्न करत आहे, अशी टीका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलेली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडणघडण्यामध्ये मागे एक दीर्घ आणि मोठा इतिहास असतो, परंपरा असते. तसंच ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान हा राखलाच गेला पाहिजे. पण केंद्र सरकार हे सगळं सोडून या देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असेल तर ते आम्हाला कदापि मान्य नाही, अशी एक रोखठोक भूमिका राज ठाकरे यांनी मांडलेली आहे. तसंच राज ठाकरे आपली भूमिका मांडताना पुढे म्हणाले की आम्ही हिंदी नाही तर Hindu आहोत. तसंच या सगळ्याकडे बारकाईने जर पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दामून घडवत आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद घडवून आणून स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी हा सगळा खटाटोप चालू आहे. या राज्यातील इतर भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल, तुमच्या राज्याबद्दल विशेष असं काही प्रेम नाही, हे फक्त दिखावा आहे. त्यांना फक्त तुमची माथी भडकून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि स्वतःचा राजकीय फायदा करायचा आहे. बरं, हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात तुम्ही करणार का? आणि जर करून बघा तर तिथली सरकारच तुमच्या विरुद्ध पेटून उठतील. इथलं राज्यातलं जे सरकार आहे आणि त्यातले जे काही घटक पक्ष आहेत हे सगळे निमूटपणे खपवून घेतात, म्हणून इथे ही भाषा सक्तीची केली जात आहे. बाकीच्यांचं आम्हाला माहीत नाही आणि आम्हाला त्यांचं देणं घेणं नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे महाराष्ट्रात कधीही खपवून घेणार नाही, असा एक सज्जड दम किंवा इशारा Raj Thackeray यांनी दिलेला आहे. एकंदर पाहता राज्यात हिंदी भाषेवरून वातावरण हे चांगलंच तापणार ही गोष्ट आता नक्की होणार. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.